विलासिनी जे चातुर्य कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिणी म्या. या ओवीचा त्यांनी अर्थ सांगितला. 21 क्रमांकाची ही पहिल्या अध्यायातली ओवी आहे. आणि त्यांनी सांगितलं की सरस्वतीच्या वाहनाकडून काय शिकायचं, सरस्वतीच्या कपड्यांकडून काय शिकायचं आणि तिच्या राहण्यावरून काय शिकायचं. तर हंसावरून शिकायचं की तो जसं की पाणी आणि दूध असल्यावरती फक्त दूधच पितो, पाणी नाही पित. तसंच आपण पण आपल्या मित्रमैत्रिणीसंग राहून त्यांच्यातले चांगले गुण घ्यायचे, असं वाईट सोडून द्यायचं. आणि कमळ हे पाण्यात असतं पण पाणी त्याला भिजवत नाही, ते वरतीच तरंगतं. तसं आपणही राहायचं. आणि अजून वीणा, वीणा जर लूज सोडला तर त्याचा आवाजच येत नाही आणि खूपच ताणला तर तो तुटून जातो. तसं आपणही खूप लूजही नाही आणि ताणल्यासारखंही राहायचं नाही, मीडियम राहायचं.
आणि ह्याला माळ
हा माळ, स्फटिकाची माळ जी सरस्वतीच्या हातात असते ती गळ्यात असते ती.
एका मण्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा, अभ्यासातलं सातत्य.
हा, एका महिन्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा असे अभ्यासातलं सातत्य.
ग्रंथातलं काय शिकायचं?
ग्रंथातनं
जे आतापर्यंत पुस्तकात होतं त्याची उपासना केली,
हा ते जे ग्रंथामध्ये असतं ते आपल्या डोक्यात घ्यायचं, मस्तकात घ्यायचं.
ते पुस्तकातनं शिकायचं.
झालं. हा, हे पुस्तकातनं शिकायचं.
देवीची नावं इतर कोणत्या नावाने देवी आहे?
हा, सरस्वतीची नावं शारदा, शत्रुपी, विद्या, विद्यावाणी, वीणावादिनी, वीणापाणी, विश्वमोहिनी, वागेश्वरी आणि वाग्देवी आणि सरस्वती.
बक्षीस द्यायचं तुला मग.
हा, महाराजांच्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीचा सन्मान आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांमध्ये.
छान. लक्षात आहे सगळं.
या.
माझे नाव शिवराज गोविंद काळबांडे आहे. मी इयत्ता 8वी ड मध्ये शिकत आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी सगळ्यात पहिले श्लोक म्हणला.
म्हणला नाही, म्हटला.
म्हटला तो मी काय म्हणू शकत नाही, म्हणजे मला
आता अभिनव वागलेला असेल म्हण ना.
नाही येत ना.
म्हण म्हण म्हण.
आता अभिनव
आता अभिनव वाकविलासिनी ते चातुर्यार्थ कलाकामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारी मी.
चातुर्य कला
अशा प्रकारे महाराजांनी श्लोक सांगितला आम्हाला. आणि महाराजांनी सरस्वतीचे विविध नावं सांगितली. त्या टोटल 8 नावं सांगितली. त्यातील ते नाव अशा प्रकारे आहेत. ते
शारदा भारत.
शारदा, वागेश्वरी, वीणावादिनी इत्यादी नावं सांगितली. आणि सरस्वती ही विद्येची तसेच संगीताची, वीणावादनाची इत्यादींची देवता आहे. आपण
काय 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 शिकायचं त्यांच्याकडे सरस्वती
सरस्वतीच्या हातात सरस्वती जे वस्त्र परिधान करते तशाप्रमाणे पांढरे वस्त्र परिधान करते ना, तशाप्रमाणे आपण चांगलं राहिलं पाहिजेत. आणि
वीणेने काय शिकायचं?
विनयाने जास्त माणसाने जास्त लूज पण राहू नये, जास्त टाईट पण राहू नये. आणि
म्हणजे जीवनात अतिरेक करू नये कशाचा.
हा जीवनात अतिरेक करू नये कशाचा. इतके बोलून मी माझ्या मनापासून संपवतो. काय हा शब्द संपवतो.
बोलून माझे माझे शब्द संपवतो मी.
जरा सर बंद आला आता, बंद आलो आलो आता.
झालं. कैलास भाऊंना विनंती आहे.
तुझा आत्मविश्वास जरा जागृत कर.
नाही, तो फक्त असा शाळेत बोलतो खूप.
हो ना?
हा
ए शाळेत खूप बोलतो का? मग इथे पण बोल ना मग. सरस्वती दाखव जरा तुझी इथे.
हा हा. आणि आता नंतर आपला तास आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं आटोपतो घेतोय. आज दोनच विद्यार्थ्यांचं मनोगत घेतले आणि लकी ड्रॉ सुद्धा 5च आहेत आज, संख्याही तशी कमीच आहे. तर त्यामध्ये पहिलं नाव आहे समर्थ देवकते. भागवत सर असाल तर आपण समोर या.
ओळी म्हणून दाखव. आता अभिनव वाघविलासिनी.
हा, आता
माझ्या पाठीमागं. आता अभिनव वाघविलासिनी
आता अभिनव वाघविलासिनी,
जी चातुर्यार्थ कला कामिनी
जी चातुर्यार्थ कला कामिनी,
ते शारदा विश्वमोहिनी
जे शारदा विश्वमोहिनी, नमस्कारिले मी.
नमस्कारिले मिया. हा, तुझं भाग्य आणि प्रयत्न पण कर. सर
पुढील नाव आहे अनुष्का चव्हाण. बाई
द्या.
महाराजांना विनंती.
आता अभिनव वाघविलासिनी.
नमस्कार.
छान, तुला सरस्वती आली आता. आणि विद्या मिळाली.
देवांश बागवाले, मी नाम मॅडमना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला.
मॅडम ओवी म्हणून दाखवायची आता.
आता अभिनव वादविलासिनी जे चातुर्यार्थ कलाकामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कार.
घाबरू नको तू, शांततेने म्हण, घे तू आता.
देशमुख काका आहेत का? पुढील नाव आहे
मॅडम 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 सरस्वती
अंजली भगत. या, मी कैलास भावांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे आहे.
ओवी म्हणून दाखवा अगोदर. आता अभिनव वाघविलासिनी जे चातुर्य अर्थ कलाकामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कार मी मग घ्या,
आणि आजच्या पाठातील शेवटचं नाव आहे संदेश खैरे. आधी ओवी.
तुम्हीच घ्या.
आता अभिनव वादविलासिनी जे चातुर्यात कलाकामिनी जे शारदा विश्वमोहिनी
ते
नमस्कार.
नमस्कार मी.
पुढच्या वेळेस ही ओवी सगळ्यांनी पाठ करून या पुढच्या गुरुवारी. ए नमस्कार का ना, पळतो काय एवढा?
यानंतर पसायदान होईल आणि पसायदानानंतर आपल्याला नाश्त्याची याच ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. हा, सामूहिक प्रसादांसाठी सर्वांनी ताट बसायचे, एकदम एकदम ताट.
आता विश्वात्मके देवी मज द्यावे पसायदान, जे वांछे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सुधर्म सूर्य पाओ, जो जे वांछिल तो ते वाहो प्राणीजात. मंडळी विश्वनिष्ठांचे मानवी आळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता, चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अरणव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिही लोकी, भजिजो आदी पुरखी अखंडित आन ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये,
दृष्टादृष्ट विजय होवा विजय. एत म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाव. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. पुढच्या गुरुवारी.